हे बघा, इथे मी मस्त असा गरम मसाला तयार करून घेतलाय. एकदम मस्त झालाय पुलाव. म्हणजे गरम गरम असतानाच किती मोकळा सुटसुटीत झालाय बघा हा पुलाव. असाच्या असा तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतो चवीला. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. मी तुम्हाला पुलावचे, मसाले भाताचे भरपूर सारे प्रकार बनवून दाखवलेले आहेत. नॉनव्हेजमध्ये देखील मसाले भात बनवून दाखवलेला आहे चिकन टाकून, पण मी आज तुम्हाला चिकन यखनी पुलाव बनवून दाखवणार आहे. खूप स्वादिष्ट असा तयार होतो हा, कमीत कमी मसाले वापरून खूप चविष्ट असा यखनी पुलाव तयार होतो. तुम्ही समजा चिकन आणला, तुम्हाला रस्सा सुक्का असं बनवायचं नसेल, एकच चिकन टाकून भात बनवायचं असेल, तेव्हा तुम्ही हा यखनी पुलाव नक्की ट्राय करा. तुम्हाला भरपूरच आवडेल हा चिकनचा पुलाव, नक्की ट्राय करून पहा. आता माझ्या रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला हॉटेलचे बाहेरचे पदार्थ का आवडतात जास्तीत जास्त खायला, कारण त्यांचा मसाला वेगळा असतो, असे वेगळे असे मसाले वापरतात. म्हणूनच तुम्हाला मी आज हा यखनी पुलाव ना स्पेशल असा एक मसाला तयार करून बनवून दाखवणार आहे. तो मसाला टाकलात ना की या पुलावची चव आणखीन दुप्पट होते. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पुलाव बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत, असे बासमती तांदूळ घेतले आहेत. म्हणजे जे आपण बिर्याणीसाठी वापरतो ना लॉंग ग्रेन बासमती तांदूळ, ते इथे मी पुलावसाठी वापरते. त्यानंतर इथे मी अर्धा किलो असं चिकन घेतलंय. चिकन चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलंय. मी इथे ना तांदूळ आणि चिकनचं समप्रमाणात वापरते. तुम्ही चिकनचं प्रमाण तांदळापेक्षा थोडं कमी घेतलात ना तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर इथे मी कांदा असा उभा पातळ कापून घेतलाय. त्यानंतर खडे मसाल्यांमध्ये तमालपत्र, जिरं, धणे, लवंग, काळी मिरी, चक्रीफूल, दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची आणि लहान वेलची. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची अशी कापून घेतली आहे. आलं लसूणची पेस्ट, दही, तेल आणि थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे आणि पाणी, चवीपुरता मीठ, एवढंच साहित्य. बघा, एवढ्याच साहित्यात ना खूप छान चविष्ट असा मी पुलाव तुम्हाला बनवून दाखवते. आता आपण पुलावसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. आपल्याला हे सगळे खडे मसाले आहेत ना, गरम मसाले, ते जरा भाजून घ्यायचे आहेत. धणे, त्यानंतर इथे मी तमालपत्र जरा अशी बारीक करून घेतले आहेत, तुकडे करून घेतले आहेत. दालचिनीचे पण असे बारीक तुकडे करून घेतले, म्हणजे पटकन भाजतील. चक्रीफूल पण असं जरा तोडून घेतलंय. सर्व आपण भाजून घेऊया. गॅस कमी करून आपल्याला जरा असे भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे खमंग मी खडे मसाले असे भाजून घेतले आहेत. बघा, सुगंध इतकं भारी येतोय ना, मस्तच. मी गॅस बंद केलाय. आता आपल्याला हे खडे मसाले थोडे थंड करून घ्यायचे आणि मिक्सरला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी मस्त असा गरम मसाला तयार करून घेतलाय.
आता आपल्याला हे तांदूळ आहेत ना चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण पुलावला फोडणी देऊया. टोप ठेवलेला आहे तापत आणि आपल्याला ना एका बाजूला पुलावसाठी ना पाणी पण गरम करत ठेवायचं आहे. असं गरम उकळतं पाणी आपल्याला पुलावमध्ये टाकायचं आहे ना, म्हणून टोपात आपण आता तूप टाकूया. थोडं तूप आणि थोडं तेल टाकून आपल्याला पुलाव बनवायचा आहे. हा चव खूप छान येते. आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे हिरवी मिरची. तुम्हाला पुलाव किती तिखट हवा आहे त्या अंदाजाने हिरवी मिरची टाकायची. त्यानंतर कांदा, कांदा आपल्याला थोडा नरम करून घ्यायचा आहे. कांदा बघा इथे मी चांगला असा नरम करून घेतलाय. आता आपल्याला ह्याच्यात आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि ही पेस्ट पण आपल्याला चांगली अशी फ्राय करून घ्यायची आहे. मस्त असा त्याचा ना सुगंध यायला हवा. पेस्ट अशी परतवून घेतली की आता आपल्याला ह्याच्यात ना चिकन टाकायचंय. चिकन टाकलं की आता आपल्याला ह्याच्यात ना चिकन पुरता थोडंसं मीठ टाकायचंय आणि परत आपल्याला हे परतवून घ्यायचंय. चिकन असं परतवून घेतलं की गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि चिकन आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यात मीठ टाकलंय ना, त्यामुळे चिकनला चांगलं असं पाणी सुटेल. गॅस कमी करून झाकण ठेवून थोडं चिकन शिजवून घेऊया. एक 7 ते 8 मिनिटं हे चिकन मी शिजवून घेतलंय बघा. आणि चिकनला पण बघा पाणी सुटलंय ना, असं पाणी आपल्याला अगोदर सुटवून घ्यायचं चिकनला, मग भारी भाताला चव येते. हा, असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता आपल्याला ह्याच्यात ना दही टाकायचंय आणि दही पण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचंय. त्यानंतर ह्यात टाकूया धुतलेले तांदूळ. आणि सर्व चिकनमध्ये आपल्याला तांदूळ आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यात ना पाणी ओतायचं आहे. मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. आपण 1 टोप तांदूळ घेतलेला, आपल्याला दुपटीन म्हणजे 2 टोप पाणी ओतायचं आहे.
एक आणि हा दुसरा टोप, असं मी 2 टोप ह्याच्यात पाणी ओतलंय. आता आपल्याला ह्याच्यात आपण जो तयार गरम मसाला केला होता ना तो टाकायचा आहे. असा वरतूनच टाकायचा पाण्यात, सुगंध आणि चव अगदी मस्त येते. ह्या पुलावला ना सगळी चव आहे ना ह्या मसाल्याचीच आहे हा, त्यामुळे थोडासा आपल्याला जास्त टाकायचा आहे. स्वाद खूप छान येतो पुलावला. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात ना मीठ टाकायचंय. आपण चिकन शिजवताना थोडंसं मीठ टाकलेलं, पण आपण ह्याच्यात तांदूळ टाकलेत, पाणी टाकलंय, त्या अंदाजाने मीठ टाकायचं. पाहिजे तुम्ही नाही थोडं पाणी चाखून बघा आणि मग मिठाचा अंदाज घ्या. आणि वरतून आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून ना पुलावला एक मस्त असा कड काढून घेऊया. पुलावला बघा मस्त असा कड आलाय, असा एकदम भारी कड यायला पाहिजे, सगळ्या बाजून समान अशी आग लागायला पाहिजे. व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि गॅस आपल्याला थोडा कमी करायचा आहे, म्हणजेच मीडियम करायचा आहे. आणि भातातलं ना आपल्याला थोडंसं असं पाणी आटवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं मी भातातलं बघा थोडंसं पाणी आटवून घेतलंय. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय आणि असं एवढं पाणी हवं भातात बघा. हे गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भात आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचा आहे. छान सुट्टा मोकळा फडफडीत मग चिकन पुलाव यखनी पुलाव खाण्यासाठी तयार होईल. गरमागरम स्वादिष्ट यखनी पुलाव खाण्यासाठी तयार आहे. सुगंध इतका भारी येतो ना, म्हणजे कमीत कमी मसाले वापरून इतका चविष्ट स्वादिष्ट हा चिकन पुलाव तयार होतो ना, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि किती भारी झालाय बघा, एकदम मोकळा फडफडीत चिकन पुलाव खाण्यासाठी तयार आहे. एकदम मस्त झालाय पुलाव. म्हणजे गरम गरम असतानाच किती मोकळा सुटसुटीत झालाय बघा हा पुलाव. असाच्या असा तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतो चवीला. याचबरोबर चिकनपासून बनवलेले भरपूर सारे पदार्थ, ग्रेव्हीचे, सुक्याचे, भाताचे भरपूर सारे प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत. नक्की सगळे व्हिडिओ पहा. त्याचबरोबर हा चिकन यखनी पुलाव घरी बनवून पहा, तुम्हाला आवडेलच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.